जर आपल्यालाही आपल्या गच्चीवरील बागेत असे भरपूर फुलं असलेली झाडं हवी असतील, खास करून गुलाब, जास्वंद, मोगरा ह्या पद्धतीची झाडं असतील तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला 3 असे लिक्विड फर्टिलायझर सांगणार आहे ज्यामुळे आपल्या रोपाला भरपूर प्रमाणात फुलेच फुले येतील. बघा आपण हे किती फुलं दिसतात, एकदम इतके जास्त फुलं येतील. आणि हे 3 फर्टिलायझर कोणते आहे हे ह्या व्हिडिओतून सांगणार आहे मी. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. चहापत्तीचे पाणी आपले सर्वात पहिले द्रवरूपी खत म्हणजेच लिक्विड फर्टिलायझर आहे चहापत्तीचे द्रावण. यात आपण 250 ml पाण्यात अर्धा चमचा न वापरलेली चहापत्ती टाकावी. जर वापरलेली चहापत्ती म्हणजेच तयार चहाची गाळून घेतलेली पत्ती असेल तर ती आधी व्यवस्थित धुवून घ्यावी. व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर कडक उन्हात वाळवून घ्यावी आणि वाळल्यानंतर ही चहापत्ती 1 चमचा म्हणजेच अर्ध्या चमच्याच्या डबल आपण घेऊ शकतो. ही चहापत्ती टाकलेलं पाणी आपल्याला कमीत कमी 4 तास ठेवणं गरजेचं आहे. आपण जर 12 तास ठेवणार असाल तर खूप चांगलं, परंतु कमीत कमी 4 तास तरी आपल्याला ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून या चहापत्तीचे गुणधर्म पाण्यात उतरतील. चहापत्तीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. त्याशिवाय चहापत्तीत कॉफीन असते जे रोपांच्या वाढीसाठी ग्रोथ प्रमोटर म्हणून काम करते, हे अतिशय उपयोगी असे असते. याशिवाय चहापत्तीमध्ये टॅनिन नावाचा घटक असतो, तो झाडांसाठी बूस्टर म्हणून काम करतो. त्यामुळे झाडांची नुसती वाढच नाही तर फुले देखील भरपूर लागतात, फुलांचा आकार मोठा होतो आणि फुले दीर्घकाळ टिकतात. तर आपले द्रावण तयार आहे. आपण हे द्रावण कमीत कमी 4 तासासाठी ठेवून देऊ आणि त्यानंतर पुढचा कोणता द्रावण आहे, पुढील कोणते द्रावण आहे हे पाहूया. मुगाचे पाणी आपल्या बागेतील रोपांना भरपूर फुले यावीत यासाठी मुगाचे पाणी तयार करून देता येते. यातून आपल्या रोपांना आवश्यक असलेले घटक मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम तर मिळतेच, यासोबतच बोरॉन, लोह, व्हिटॅमिन ए आणि बी हे देखील ह्या मुगाच्या पाण्यात मुगामध्ये असते. ते रोपांवर ग्रोईंग हार्मोन्स म्हणून काम करते. आपण आपल्या रोपाची वाढ चांगली व्हावी यासाठी इप्सम सॉल्ट देतो, बरोबर आहे. इप्सम सॉल्ट म्हणजे काय, तर इप्सम सॉल्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट आणि मुगामध्ये मॅग्नेशियम नैसर्गिकरित्या अगदी भरपूर आहे. म्हणजे आपल्या रोपासाठी बाजारातून महागडे आणि केमिकल मिश्रित इप्सम आणण्याची अजिबात आपल्याला गरज नाही. आपण मुगाच्या पाण्यातून आपले रोप अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. यातील बोरॉन आणि व्हिटॅमिन्स रोपाला सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता करतील आणि त्यामुळे देखील रोप भरपूर वाढेल, झपाट्याने वाढेल आणि रोपाला फुलं देखील भरपूर येतात. या मुगातील व्हिटॅमिन्स, प्रथिने व इतर खनिजे पाण्यात उतरण्यासाठी आपल्याला हे मूग पाण्यात भिजवून ठेवणं गरजेचं आहे. हे मी 4 तास ठेवतोय, परंतु आपल्याला शक्य असेल तर किमान 12 तास ठेवा, म्हणजे आपल्याला अधिक चांगला परिणाम मिळेल. रात्रभर ठेवलं तर खूप चांगलं.
तांदळाचे पाणी किंवा तांदूळ धुतलेले पाणी आपल्या घरच्या घरी आपण तांदळाच्या पाण्याचे अतिशय उपयुक्त आणि जबरदस्त असे द्रावण अगदी सहज तयार करू शकतो. यासाठी एक वाटी तांदूळ आणि 1 लिटर पाण्यात आपण हे तांदूळ भिजवून ठेवायचे आहे. या पाण्यात तांदळाचे घटक उतरल्यानंतर हे द्रावण आपल्या रोपासाठी अतिशय उपयोगी आणि अतिशय जबरदस्त असा फायदेशीर ठरतं. तांदळाच्या या पाण्याचे फायदे जबरदस्त आहे. हे पाणी नुसते ग्रोथ प्रमोटर म्हणूनच नव्हे तर यातून आपल्या रोपांना सूक्ष्म अन्नद्रव्ये, प्रथिने, खनिज, स्टार्च आणि विविध प्रकारची जीवनसत्वे मोठ्या प्रमाणात मिळतात. तांदळाचे पाणी नुसते तांदूळ धुवूनच नव्हे तर भात शिजवलेल्या पाण्यात देखील ह्युमिक मोठ्या प्रमाणात असते. हे ह्युमिकचे खूप मोठे स्रोत आहे. फक्त त्यामध्ये मीठ टाकायला नको, म्हणजे भात शिजत असताना भातामध्ये मीठ टाकलेले नसले तर ते पाणी, ते उरलेलं पाणी आपण आपल्या रोपांसाठी वापरू शकतो. त्याचे देखील खूप फायदे आहेत. हे पाणी मात्र आपल्याला डायल्यूट करून घेणं गरजेचं असतं. तांदळाच्या या पाण्याचे फायदे फक्त रोपांसाठी किंवा झाडांसाठीच नव्हे तर आपल्या मानवी शरीरासाठी भरपूर फायदे आहेत. ते आपण पुन्हा कधीतरी एखाद्या दुसऱ्या व्हिडिओत पाहू, परंतु आज आपण यावरतीच लक्ष देऊ. आपल्या बागेत रासायनिक खतांचा आपल्याला वापर करायचा नसेल आणि बागेत भरपूर फुलं हवे असतील तर तांदळाच्या पाण्याचा किंवा भाताच्या पाण्याचा वापर करून पहा, आपल्याला चमत्कारिक असे रिझल्ट्स मिळतील.
तर आपले चहापत्तीचे पाणी, मुगाचे पाणी आणि तांदळाचे पाणी हे तिन्ही पाणी म्हणजे तिन्ही लिक्विड फर्टिलायझर रेडी आहे. हे आपण आता आपल्या गुलाबाच्या रोपांना द्यायचं, म्हणजे आपल्या रोपाला भरपूर अशी फुलं लागतील. तर द्यायचं कसं, हे पाणी आपल्याला डायल्यूट करून घेणं गरजेचं आहे. आता डायल्यूट करण्यासाठी आपण 4 किंवा 5 पट पाण्यात हे पाणी मिसळणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेले आहे एक बकेट. या बकेटमध्ये 4 पट आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्वात आधी चहाचं पाणी व्यवस्थित परत एकदा ढवळून, याचा कलर चेंज झालेला आहे. 4 तास आपण याला ठेवलेलं होतं आणि आता याला आपण टाकणार आहोत यामध्ये. आता हे पाणी झालेलं आहे तयार आणि हे चहाचं पाणी आपण देणार आहोत आपल्या गुलाबाच्या रोपाला. थोडंसं परत एकदा ढवळून घेऊ आणि आपल्या रोपांना मातीवर हलका हलका असा टाकायचा आहे.
सुक्या चहापत्तीशिवाय ग्रीन टी, काळा चहा, ग्रीन टीच्या वापरलेल्या बॅग्स, ग्रीन टीच्या न वापरलेल्या बॅग्स, एक्सपायर झालेल्या बॅग्स, कॉफी पावडर देखील आपण वापरू शकतो. एक्सपायर झालेली कॉफी पावडर असेल तर ती देखील आपण आपल्या रोपासाठी वापरू शकतो.
तर या पद्धतीने आपण आपल्या गुलाबाच्या रोपाला चहापत्तीचं पाणी दिलेलं आहे. आता आपल्या दुसऱ्या झाडाला, दुसऱ्या गुलाबाच्या रोपाला आपण हे मुगाचं पाणी, हे जे मुगाचं पाणी आहे हे मुगाचं पाणी देणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हे पाणी आपल्याला डायल्यूट करून घेणं गरजेचं आहे. तर आपण याला डायल्यूट करून घेऊया. तर आता हे मुगाचं पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. 10 पट पाणी आहे आणि 10 पट पाण्यामध्ये आपण हे मूग टाकून घेणार आहोत. आपल्याला हे मूग जे आहेत हे सांभाळून ठेवायचे आहेत, कारण याचा आपण नंतर नाश्ता वगैरे पण करू शकतो. आणि हे मुगाचं पाणी, यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं आहेत, जीवनसत्वे आहेत. हे पाणी आपण देणार आहोत गुलाबाच्या रोपाला.
ही झाली द्रावणाबद्दल माहिती, आपल्या ह्या द्रावणाबद्दल माहिती. आता थोडंसं लाईक आणि सबस्क्राईबची आठवण करून देतो, नको का? बरं ठीक आहे, मग आपण पुढच्या माहितीकडे वळूया.
तर आपला तांदळाचं पाणी रेडी आहे. हे पाणी आपण तिप्पट पाण्यामध्ये डायल्यूट करून घेणार आहोत आणि आपल्या त्या गुलाबाला देणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण डायल्यूट करून घेऊ.
तांदळाच्या पाण्याचे आणखीन जबरदस्त उपयोग जर आपल्याला हवा असेल तर त्याचे आपण भातामृत तयार करू शकतो. भातामृत अतिशय फायदेशीर असं द्रावण असतं, ते विविध प्रकारच्या रोपांवर अतिशय उपयोगी असं असतं.
तर आता हे पाणी आपलं देणार आहोत आपण आपल्या गुलाबाच्या रोपाला. तर हे आपण तांदळाचं पाणी आपल्या रोपाला देणार आहोत. यामध्ये देखील भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, खनिजे, अन्नद्रव्य आणि सोबत स्टार्च देखील यामध्ये आहे, जे आपल्या रोपाच्या वाढीसाठी अतिशय चांगला असा घटक आहे.
ही माहिती आपल्या फेसबुकवर शेअर करा. फेसबुकवर शेअर करताना गच्चीवरील बाग या फेसबुक पेजला टॅग करा. हे आपल्या चॅनलचं ऑफिशियल पेज आहे, त्याला टॅग करा. आपण त्यामध्ये त्या पोस्टमध्ये किंवा व्हिडिओ शेअर करताना मला देखील टॅग करू शकता.
तर आपण माझा व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये मी ह्या रोपाला किती कळ्या आहेत आणि किती फुलं आहेत हे मोजून दाखवलं होतं. लिटरली 30 कळ्या आणि फुलं ह्या रोपाला होती. आपणही याच पद्धतीने आपल्या कुंडीमध्ये एकदम भरपूर अशी फुलं लावून उगवू शकता. त्यासाठी आपण चहापत्तीचं पाणी, तांदळाचं पाणी किंवा मुंगाचं पाणी जे आपल्याकडे असेल ते देऊन आपण आपल्या रोपाला भरपूर प्रमाणात फुलं उगवू शकतात. हा व्हिडिओ किंवा ह्या व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या बागप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या देखील बागेमध्ये भरपूर फुले फुलतील. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन दाबणं गरजेचं आहे. आता आपण भेटूया बागकामाच्या एखाद्या आणखीन अशाच माहितीपूर्ण आणि एकदम फ्रेश अशा व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.